सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 21 जून 2024 शुक्रवार रोजी ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजेच वटसावित्री पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेला सुरुवात होणार आहे उद्या 21 जूनला सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी, तर पौर्णिमा तिथी समाप्ती आहे 22 जूनला सकाळी 6 वाजून 32 मिनिटांनी. उद्या 21 जूनला शुक्रवार रोजी संपूर्ण दिवस रात्र ही पौर्णिमा तिथी आलेली आहे. सर्वांनाच माहीत आहे पौर्णिमा तिथी, अमावस्या पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला किती प्रिय आहे. माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करावी प्रत्येक महिलेला वाटतं, म्हणून असे काही उपाय महिलांना घरात करायचे आहे जेणेकरून तुमचं घर माता लक्ष्मी कधी सोडून जाणार नाही, लक्ष्मी नारायण कायम तुमच्या घरात वास करतील असे उपाय करायचे आहे. उद्या जरा लवकर उठा, आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करा. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन करा. तुमच्याकडं आंब्याची पानं असेल छान असं तोरण करून आपल्या मुख्य दाराला लावा. दारावर सुद्धा एखादं हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. उद्या छान आपल्या कुलदेवीची, माता लक्ष्मीची, आपल्या देवी देवतांची छान पंचोपचार पूजा करा. देवी लक्ष्मीला कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्या कुलदेवीला एक पानाचा विडा अवश्य अर्पण करा, चढवा आणि दुसऱ्या दिवशी तो तुम्ही प्रसाद म्हणून खाल्ला तरीही चालेल. आता आपण पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी सर्व महिला आपापल्या पतिदेवांसाठी उद्या वडाच्या झाडाखाली छान असं नटून थटून जाऊन पूजा करणार आहोत. तसंच आपल्या पतिदेवांसाठी तर आपण उद्या उपाय सेवा करणारच आहोत, तसंच आपल्याला मुलांसाठी सुद्धा काही उपाय करायचे आहे. असे उपाय मी सांगणार आहे आता तुम्हाला की ते जर उपाय इतके साधे सोपे उपाय आहे, घरातल्याच वस्तू तुम्हाला वापरून हे उपाय करायचे आहे. हे उपाय जर तुम्ही केले, तुमच्या मुलांना लागलेली दृष्ट, नजर, बाधा, इडा पिडा, काही वाईट शक्ती असेल जी तुमच्या मुलांची प्रगती थांबवत असेल, प्रगती होऊ देत नसेल, काही काही लोक असतात कुणाची प्रगती बघवत नाही त्यांना, मग अशा लोकांना थांबवायचं कसं, तर ते अमावस्या पौर्णिमेला आपण आपल्या मुलांसाठी घरात महिलांनी उपाय करूनच अशा लोकांच्या वाईट नजरांना म्हणजे वाईट नजरांचा नाश करायचा तर तो अमावस्या पौर्णिमेलाच करायचा असतो. आणि असे काही साधे सोपे उपाय पण चमत्कारिक ठरतात, तेच उपाय मी आता तुम्हाला सांगत आहे. उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या छान असे घरात उपाय करायचे आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न कसं करता येईल उद्या नक्की महिलांनो, शुक्रवार आणि वटसावित्री पौर्णिमा खूप वर्षांनी असा संयोग जुळून आलेला आहे. हा शुभ दिवस पुन्हा नाही. माता लक्ष्मीची जेवढी सेवा करता येईल तेवढी करा. आता माता लक्ष्मीची सेवा करताना चुकू नका, श्री हरी विष्णूंची सेवा अवश्य करा.
माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक, बाकी काही नाही तुम्हाला सेवा जमली ना, फक्त एवढी करा. माता लक्ष्मीच्या श्रीयंत्र असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, कुंकुमार्चन करायचं आहे आणि 8 वेळा किंवा 16 वेळा माता महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक तुम्हाला पठण करायचं आहे. आणि तिथंच बसून तुम्हाला एक वेळा तरी किमान व्यंकटेश स्तोत्र पठण करायचं आहे. श्री हरी विष्णूंना उद्या थोडीशी तुळस अर्पण करा, पिवळी फुलं अर्पण करा. माता लक्ष्मीला एखादं गुलाबाचं फूल किंवा जास्वंदाचं फूल अर्पण करा. आपल्या कुलदेवीला एखादी वेणी अर्पण करा. तुमच्या घराजवळ जर एखादं माता लक्ष्मीचं मंदिर असेल अवश्य तिथं जा. खिरीचा नैवेद्य म्हणजे तुम्ही जो नैवेद्य करत असाल, आता वटसावित्री पौर्णिमेचं व्रत उपवास सोडताना आपण चण्याच्या डाळीचा नैवेद्य म्हणजे दाखवूनच तो प्रसाद खाऊनच आपण महिला पारंपरिक पद्धतीने आपण उपवास सोडत असतो. म्हणजे पुरणाची पोळी, चण्याची भाजी, म्हणजे चणे उद्या महानैवेद्य तुम्ही बनवाल देवी देवतांसाठी, त्यात चण्यांचा नैवेद्य असायलाच हवा. तुम्ही पुरणपोळी बनवा, चण्याची भाजी बनवा, काहीही बनवा, पण थोडं का होईना उद्या चण्याच्या डाळीचा किंवा चण्यांचा नैवेद्य अवश्य आपल्याला देवी देवतांना दाखवायचा आहे. त्याचबरोबर पतिदेवांचं उद्या औक्षण करायला विसरू नका, पतिदेवांचे पाय पडायला विसरू नका. हाच तो दिवस असतो, हरतालिका, वटसावित्री पौर्णिमा, हेच 2 दिवस असतात आपल्याला आपल्या पतिदेवांवर किती प्रेम आहे दाखवून देण्याचे हे 2च दिवस असतात. पतिदेवांचं औक्षण झाल्यानंतर लगेच मूठभर तांदूळ पतिदेवांवरून 7 वेळा उतरवून बाहेर टाकून द्यायचे आहे. एखाद्या झाडाखाली टाकून दिले तरीही चालेल, चिमणी पाखरं खाऊन जातील. पतिदेवांवरील जी इडापिडा असेल, नजरबाधा असेल, त्यांच्या प्रगतीत काही अडथळे येत असतील तर ते नष्ट होतील, दूर होतील आणि पतिदेवांची तुमच्या भरभरून प्रगती होईल. आता हे झालं पतिदेवांसाठी. तर आपल्या मुलांसाठी आई आहे, पतिदेवांसाठी पत्नी तर उपाय करतेच, पण आता आईने काय उपाय करायचे आपल्या मुलांसाठी? मूल लहान असो मोठं असो, सर्वांसाठी हा उपाय मी अगदी साधा सोपा सांगत आहे. तर काय करायचं, तुमच्या मुलांची खूप प्रगती थांबलेली असेल, मुलं अभ्यास करण्यात लक्ष देत नसेल, खूप पीडापिडा लागलेली आहे, काही ना काही पडझड होत असेल मुलांची, काही ॲक्सिडेंट होत असतील, काही ना काही आरोग्य खराब होत असेल, आजारी पडत असतील मुलं सारखी, म्हणजे शिक्षणात पण त्यांचं मन लागत नाही, काही ना काही व्यसन लागत असेल, कुठल्या तरी वाईट मार्गाने मुलं जात असतील, तर काय करायचं, उद्या पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेला मुलं सकाळी करा उपाय किंवा संध्याकाळी चालेल, फक्त रात्रीचे खूप वाजवू नका. तुम्ही सकाळी केला तरी चालेल किंवा संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळेनंतर म्हणजे 8, 8:30 वाजता तुम्ही हा उपाय केला, 7 वाजेनंतर 7, 7:30 नंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. ऐन संध्याकाळी म्हणजे 5:30 ते 6:30 या दरम्यान हा उपाय करू नका. बाकी नंतर तुम्ही केव्हाही करू शकता. तर काय करायचं आहे, तुम्हाला मगाभर पाणी घ्यायचं आहे. मुलांना पूर्व पश्चिम उभं करा आणि मुलांवरून 7 वेळा ते पाणी नीट शांततेत. आता सकाळी उपाय करत असाल आणि कुणी आंघोळ करून बाथरूममधून निघालं आणि बादलीत थोडंसं पाणी असेल, त्यांनी आंघोळ केलेलं त्यांचं उष्ट आंघोळीचं पाणी असेल तर हा उपाय करताना ते पाणी कृपया घेऊ नका. तुम्ही पिण्याचं पाणी घ्या चांगलं, माठातलं घेतलं तरीही चालेल, पण आपल्याला कुणाचं उष्ट वापरलेलं पाणी घ्यायचं नाही आहे. आपल्या मुलांसाठी चांगलं ताजं पाणी घ्यायचं आहे. तर काय करायचं, ताजं पाणी घ्या, तांब्याभर घ्या, मगाभर घ्या, मुलांना उभं करा. फक्त दक्षिण दिशेकडं तोंड करून उभं करू नका. पूर्व, पश्चिम, उत्तर अशा ठिकाणी उभं करायचं आहे. उभं करूनच हा उपाय करायचा आहे, म्हणजे लगेच इडा पिडा नजर बाधा टळून जाते, उतरून जाते. मुलांना उभं करून त्यांच्यावरून 7 वेळा घड्याळाच्या दिशेने ते पाणी उतरवून घ्यायचं आहे आणि बाहेर जाऊन जोरात सपकून द्यायचं आहे, फेकून द्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल तुम्ही फ्लॅटमध्ये राहतात, मग अशा वेळी काय करायचं, तर ते पाणी तुम्ही बाथरूममध्ये जाऊन जोरात टाकून दिलं, संडासात टाकून दिलं, कुठंही टाका, पण जोरात सपकून द्यायचं आहे ते पाणी. बघा, मुलांना लागलेली इडा पिडा बाधा नजर बाधा असेल लगेच उतरून जाते. काही काही वेळा काय होतं, मुलं एकाच ठिकाणी 2-3 वेळा त्याच ठिकाणी पडतात, तिथंच लागतं मुलांना. मुलांची सारखी पडझड जर होत असेल तर मुलांवरून आठवणीने उद्या पौर्णिमा तिथीतच मुलांवरून 7 वेळा पाणी उतरवून टाकून द्यायचं आहे. थोडंसं पाणी नंतर मुलांच्या डोळ्यांना लावा, मुलांना पाय धुवायला लावा आणि मग मुलं कामाला लागली किंवा खेळायला वगैरे लागली तरीही चालेल. आता दुसरा उपाय सांगते. बघा किती साधे आणि सोपे पण खूप प्रभावशाली आहे हे उपाय. तर काय करायचे, दुसरा उपाय, तुमच्याकडं भाकरी तुकडा असेल एखादा किंवा चपातीचा तुकडा असेल, शिळा असू दे ताजा असू दे तरी चालेल, लहानसा तुकडा घ्यायचा आहे. चतकोर तुकडा घेतला, एका भाकरीचे 4 तुकडे केले, त्यातला एकदम एक भाग घेतला तुम्ही तरीही चालेल. मुलांना तसंच जसं आपण पाणी ओवाळून टाकलं तसंच मुलांना तुम्हाला 2 वेळा दृष्ट काढावी लागली ना तरीही चालेल, पाणी पण उतरवून टाका आणि भाकर तुकडासुद्धा उतरवून टाकायचा आहे. पूर्व पश्चिमच उभं करा. मुलांवरून 7 वेळा ती भाकरी डोक्यापासून पायापर्यंत नीट ओवाळून घ्यायची आणि बाहेर चिमणी पाखरांना खायला टाकून द्यायची. पण काळजी घ्यायची, कोण भाकर तुकडा ओवाळून किंवा चपातीचा तुकडा ओवाळून अशा ठिकाणी टाकायचा आहे, कुणाचा पाय पडायला नको. एखाद्या कोपऱ्यात टाका, झाडाखाली टाका, चिमणी पाखरं मुंग्या वगैरे खाऊन जातील. आपल्यामुळे कुणाला म्हणजे अमावस्या पौर्णिमेला आपण उपाय करतच असतो, अशा ठिकाणी ओवाळलेल्या उतरवलेल्या वस्तू टाकायच्या, जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही, कुणाचा पाय पडणार नाही. आपल्या मुलांसाठी उपाय करतो, इतरांच्या मुलांना त्रास देऊन आपल्या मुलांना केलेला उपाय कसा फलदायी होईल बरं? म्हणून अशा ठिकाणी उतरवलेल्या वस्तू अशा ठिकाणी टाकत जा की कुणाचा पाय पडणार नाही. एखाद्या झाडाच्या कोपऱ्यात बाजूला टाकून दिलं झाडाखाली तरी चिमणं पाखरं खाऊन जातात. तर आपण असे उपाय अमावस्या पौर्णिमेला केले तर आपल्या मुलांना लागलेली दृष्ट, नजर, बाधा, इडा पिडा असते ती टळून जाते. प्रत्येक पौर्णिमेला अमावस्येला असे उपाय करत जायचे. ह्या घरातल्याच वस्तू वापरून जर तुम्ही उपाय केले तुमच्या मुलांना कधीच कुणाची दृष्ट लागणार नाही. काही काही लोक असतात की स्वतःची प्रगती व्हायला हवी, दुसऱ्यांची प्रगती झालेली त्यांना कधी मुळात बघवतच नाही. पण स्वामींवर विश्वास ठेवा आणि असे घरातल्या साहित्यात घरातल्या वस्तूंनी आपल्या मुलांची नजर उतरवत जा. बाकी सगळं काही बघायला स्वामी आहे. आणि फक्त एक नियम पाळायचा आपल्या घरात. आपल्या घरात कधीच कुणाला वाईट बोलायचं नाही. वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, म्हणून आपल्या घरात नेहमी चांगलंच बोलायचं, सकारात्मक बोलायचं, नेहमी सकारात्मकच होणार. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.